श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला रक्षाबंधनाची एक प्राचीन कथा सांगणार आहोत, जी थेट भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांना सांगितली होती. भगवानांच्या तोंडून ऐकलेली ही कथा ऐकल्याने कोटी कोटी पाप नष्ट होतात. तर चला ती प्राचीन कथा ऐकूया. मित्रांनो, द्वापार युगात महाभारताचं युद्ध संपलं होतं आणि पांडवांनी हस्तिनापुरात आपलं राज्य स्थापन केलं होतं. राजा युधिष्ठिरांनी धर्माच्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला आणि नेहमी आपल्या राज्य आणि प्रजेला चांगलं व्हावं यासाठी कटिबद्ध राहिले. एके दिवशी युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांकडे रक्षाबंधन सणाचं महत्त्व आणि त्यांच्या पौराणिक कथेबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करून युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांजवळ आले आणि म्हणाले, हे माधव, तू तर त्रिलोकांचा ज्ञाता, तुला प्रत्येक युग आणि काळातील घटना माहीत आहेत. मी ऐकलंय की श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो, ज्यामध्ये बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुरक्षेसाठी प्रार्थना करतात. कृपया मला या सणामागची कथा सांग, जेणेकरून मला या सणाचं खरं महत्त्व कळेल. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराज, तुझा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. रक्षाबंधन सण फक्त भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचं प्रतीक नाहीये, तर तो धर्म, वचनबद्धता आणि भक्तीचाही दाखला आहे. या सणामागे एक प्राचीन कथा आहे, जी सतीयुगात घडलेली आहे. ही कथा महान दानवीर राजा बळी आणि देवी लक्ष्मी यांच्याशी निगडीत आहे. मी तुला ती कथा सांगतो, ज्यामुळे तुला या सणाचा खराखुरा अर्थ आणि महत्त्व समजेल. युधिष्ठिर म्हणतात, हे केशव, कृपया मला ती कथा सांगा, ती मी ऐकायला इतका उत्सुक आहे. श्रीकृष्णांनी कथा सुरू करताना सांगितले, हे युधिष्ठिर, प्राचीन काळी देवता आणि दानव यांच्यात दानव सतत युद्ध करत राहिले. अनेकदा स्वर्गावर हल्ले करत राहिले, पण देवतांच्या हुशारीने आणि भगवान विष्णूंच्या कृपेने ते नेहमीच हरले. एकदा देवता आणि दानवांमध्ये शांतता झाली आणि त्यांनी एकत्र येऊन समुद्र मंथन करण्याचा निर्णय घेतला.
समुद्रमंथन हा एक मोठा सोहळा होता, जिथे दोन्ही पक्षांनी मंथनासाठी मंदराचल पर्वतावर वापर केला आणि नागराज वासुकीला दोरी म्हणून घेतली. मंथनातून अनेक रत्न, औषधे आणि अमृत बाहेर आले. हे रत्न देवता आणि दानवांमध्ये वाटले गेले. पण अमृत निघाल्यावर देवतांनी चतुराईने ते मिळवलं आणि दानवांना त्यातला काही भाग दिला नाही. त्यामुळे दानव खूप रागवले आणि देवतांना आपले सगळ्यात मोठे शत्रू समजून घेतले. समुद्रमंथनाच्या दरम्यानच्या वेळी देवी लक्ष्मी प्रगट झाल्या आणि त्या खूप सुंदर आणि तेजस्वी होत्या आणि त्वरित भगवान विष्णूंच्या जवळ गेल्या. म्हणून त्यांना समुद्राची कन्या असं म्हणतात. युधिष्ठिरनं देवतांकडून अमृत आणि लक्ष्मी गमावल्यावर सगळे दानव खूप संतप्त झाले आणि ते देवतांचा बदला घ्यायला ठरवलं. पण कितीही प्रयत्न करूनही दानव देवतांना हरवू शकले नाहीत. सत्ययुगात असा एक तेजस्वी माणूस राक्षस जन्माला आला होता, जो तीनही लोकांवर आपलं राज्य बसवलं. युधिष्ठिर विचारतो, हे केशव, या सगळ्या गोष्टींचा रक्षाबंधनाशी काय संबंध आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, होय युधिष्ठिर, या सगळ्यांचा रक्षाबंधनाशी नक्कीच संबंध आहे. म्हणून नीट लक्ष देऊन ही कथा ऐक. सत्ययुगात राक्षस कुलात एक फार तेजस्वी आणि दयाळू राजा जन्माला आला होता, ज्यांचं नाव होतं महाराज बळी. तो दानव कुळात जन्माला होता तरी अत्यंत धर्मप्रिय, दानवीर आणि ज्ञानी होता. दानवांप्रमाणे त्याच्याकडे कोणतीही वाईट सवय नव्हती. तो महादेवाचा परमभक्त होता आणि नेहमीच सृष्टीच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या महाराज बळी यांचे नातू भक्त प्रल्हाद होते. भक्त प्रल्हाद हे राक्षस राजा हिरण्यकशिपूचे पुत्र होते, पण ते भगवान विष्णूंचे अतिशय भक्त होते. प्रल्हादांचे संस्कार महाराज बळीमध्येही होते. ते आपल्या पूर्वजांसारखेच धर्म आणि दानाच्या मार्गावर चालत होते. एक दिवस महाराज बळीने ठरवलं की तो संपूर्ण पृथ्वीवर आपलं राज्य प्रस्थापित करण्यासाठी 101 यज्ञ करणार. हे यज्ञ पूर्ण झाल्यावर त्याने स्वर्ग आणि पृथ्वीवर आपलं राज्य जमवलं. या घटनेमुळे देवता खूप घाबरले आणि विचार करू लागले, जर दानवांना अमृत मिळाले तर त्यांना थांबवणं अशक्य होईल.
देवतांनी आपली काळजी घेऊन भगवान विष्णूंकडे जाऊन प्रार्थना करू लागले, हे प्रभो, आमची रक्षा करा. दानवांचा राजा बळी मोठा यज्ञ करत आहे. जर त्यांनी स्वर्गावर राज्य केले तर सृष्टीचा समतोल बिघडेल. त्यावर भगवान विष्णू म्हणाले, हे देवतांनो, तुम्ही काळजी करू नका. आता माझ्या वामन अवताराची वेळ आली आहे. मी स्वतः राजा बळीकडे जाऊन तुमची समस्या सोडवीन. भगवान विष्णूंचे हे वचन ऐकून सर्व देवता खूप आनंदी झाले आणि आपल्या लोकांकडे परत गेले. यानंतर भगवान विष्णूंनी बट ब्राह्मणाचं रूप धारण करून ते पृथ्वीवर आले, जिथे राजा बळी यांचा यज्ञ सुरू होता. ते तेथे पोहोचले तेव्हा महाराज बळी आपल्या गुरु शुक्राचार्यांसोबत यज्ञ करत होते. त्या यज्ञाचा शेवटचा टप्पा सुरू होता आणि त्यानंतर वामन रूपातील भगवान विष्णू म्हणाले, हे राजन, मी तुमच्याकडे एक याचना घेऊन आलो आहे. जर तुम्ही ही याचना पूर्ण केली तर मी तुमचा ऋणी राहील. राजा बळीने आपल्याकडे आलेल्या त्या ब्राह्मणाचं मनापासून स्वागत केलं आणि म्हणाला, हे ब्राह्मणदेव, तुम्हाला जे काही दान दक्षिणा हवी आहे ते मोकळेपणाने मागा, मी नक्की देईन, तुम्हाला नक्कीच देईन. असं सांगत महाराज बळी यज्ञातून उठून बटुक ब्राह्मणाकडे गेले. मग बटुक ब्राह्मण म्हणाला, हे राजन, मला फक्त 3 पावलांची जमीन हवी आहे ज्यावर मी यज्ञ करू शकेन. त्यामुळे तुम्ही मला फक्त एवढीच जमीन द्या की जितकी मी माझ्या 3 पावलात मोजू शकेन. राजा बळी हसून म्हणाला, हे ब्राह्मणदेव, तुम्ही फक्त 3 पावलं जमीन मागताय, पण तुम्ही संपूर्ण पृथ्वी मागू शकता. 3 पावलांची जमीन मागून तुम्ही माझा अपमान करताय. राजा बळीने अभिमानाने म्हणाले, मागून बघा, जर मी देऊ शकलो नाही तर माझं वचन खोटं ठरेल. ब्राह्मण म्हणाला, हे राजन, माणसाने जितकी गरज आहे तितकंच मागायचं. जास्त मागितलं तर तृष्णा वाढते. तुम्ही संपूर्ण पृथ्वी आपल्या ताब्यात घेतली तरी तृष्णा कमी झाली नका नाही ना? आता तुम्हाला स्वर्ग लोकांचाही ताबा हवा आहे, म्हणून माणसाने जितकी इच्छा आहे तितकंच मागायचं आहे. त्याचबरोबर ब्राह्मणाच्या बोलल्यावर महाराज बळींना फार वाईट वाटलं. त्यांनी नम्रपणे सांगितलं, हे ब्राह्मण, तुम्ही वयाने माझ्यापेक्षा खूप लहान आहात, पण तुमचं ज्ञान फार परिपूर्ण आहे. त्यामुळे जर तुम्ही फक्त 3 पावलं जमीन मागाल तर मी ती तुम्हाला देतो.
एवढ्यातच शुक्राचार्य म्हणाले, हे राजन, हा बटुक ब्राह्मण कोणीतरी देवता आहे जो ब्राह्मणाचं रूप धारण करून आला आहे. म्हणून विचार न करता दान देण्याचं वचन देऊन तुम्ही मोठी चूक करत आहात. महाराज बळी म्हणाले, हे गुरुवर, जर हे कोणते देवता असतील तर माझं मोठं सौभाग्य आहे की मी देवतांनाही दान देतोय. माझ्या द्वारावर आलेल्या याचकाला रिकाम्या हाताने जाऊ द्यायचं नाही हे मला कधीच मान्य नाही, म्हणून मी या ब्राह्मणाला नक्कीच दान देईल. महाराज बळीचं हे ऐकून शुक्राचार्य रागवले आणि त्या ठिकाणाहून निघून गेले. महाराज बळीने बटुक ब्राह्मणाला सांगितलं, हे ब्राह्मण देवता, तुमच्या मागणीनुसार मी तुम्हाला 3 पावलं जमीन देण्याचं वचन देतो, जसं राजा बळीने दिलं होतं. बटुक ब्राह्मणाने खरं रूप दाखवलं. भगवान विष्णू वामन अवतारात प्रगट झाले. त्यांचा आकार इतका मोठा झाला की त्यांनी पहिल्या पावलात स्वर्ग मोजलं, दुसऱ्या पावलात संपूर्ण पृथ्वी मोजली आणि तिसऱ्या पावलासाठी जेव्हा काही जागा उरली नाही तेव्हा वामन भगवानांनी राजा बळीला म्हटलं, हे राजन, आता माझ्या तिसऱ्या पावलासाठी काही जागा उरली नाही, त्यामुळे तुमचं वचन खोटं ठरलं. राजा बळीला ते कळलं की हे काही साधारण ब्राह्मण नाहीत, तर थेट भगवान विष्णू आहेत. त्यांनी डोकं खाली करून नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभो, माझं वचन कधीच खोटं ठरणार नाही, म्हणून तुम्ही तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. राजा बळीचं वचन पाळताना भगवान वामनजीने तिसरं पाऊल राजा मस्तकावर ठेवलं आणि राजा बळीच्या या त्याग आणि दानामुळे भगवान विष्णू खूप आनंदी झाले आणि त्यांनी आपलं खरं रूप दाखवलं. त्यांनी वामन अवतार सोडून चतुर्भुज रूप घेतलं. त्यांनी राजा बलिंगला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे राजा, तुमच्या दानशूरपणामुळे आणि भक्तीमुळे मी खूप प्रसन्न आहे. मी तुला अशी आशीर्वाद देतो की सावर्णी मन्वंतरात तुला इंद्रपद मिळेपर्यंत तू पाताळ लोकात राहशील. या आशीर्वादामुळे राजाबाई खूप आनंदी झाले आणि ते पाताळ लोकात राहायला निघाले. तिथे त्यांनी भगवान विष्णूंची भक्ती आणि तपस्या सुरू केली. पाताळ लोकात राजाबाई भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न झाले आणि त्यांना मनापासून आनंद मिळाला. त्यांनी अन्न आणि पाणी सोडून फक्त भगवान विष्णूंचं स्मरण करत कठोर तपस्या केली. त्यांच्या तपस्येमुळे तीनही लोकात हालचाल झाली आणि देवताही त्यांच्या तपशील प्रभावित झाले. एके दिवशी त्यांच्या कठोर तपस्येमुळे भगवान विष्णू समाधानी होऊन समुद्राच्या आत प्रगट झाले.
महाराज बळीच्या समोर आपलं दिव्य रूप दाखवून त्यांनी समुद्राच्या आतलं ठिकाण तेजाने आणि प्रकाशाने भरून टाकलं. महाराज बळीने डोळे उघडले आणि भगवान विष्णूंना समोर उभं पाहून लगेच त्यांच्या चरणी नमन केलं. महाराज बळीने हात जोडून म्हणाले, हे प्रभू, तुमची साधना आणि भक्तीने तुम्ही प्रसन्न होऊन प्रगट झालात. हे माझ्यासाठी मोठं सौभाग्य आहे. कृपया मला आपले आशीर्वाद द्या. भगवान विष्णूंनी मधुर हास्य करत उत्तर दिलं, हे बळी, तुमच्या तपस्येने आणि भक्तीने मला खूप आनंद दिला आहे. तर तुम्ही तुमच्या तपाने फक्त पाताळ लोकांना नाही तर स्वर्ग लोकांनाही आशीर्वाद दिला आहे. मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि तुम्हाला वरदान देण्यासाठी इथे आलो आहे. तुमची इच्छा सांगा, जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. महाराज बळीने नम्रतेनं सांगितलं, हे प्रभू, मला तुमच्याकडून कोणतंही भौतिक वरदान नाही पाहिजे. माझी एकच इच्छा आहे की मी कायम तुमच्या चरणी राहू शकेन आणि तुमची सेवा करू शकेन. मला कोणतीही सत्ता किंवा संपत्ती नको आहे, फक्त तुमचं सानिध्य हवं आहे. कृपया मला असाच आशीर्वाद द्या की मी तुझ्यासोबत राहू शकेन आणि तुझ्या सेवकाचा रूपात आयुष्य जगू शकेन. भगवान विष्णूंनी महाराज बळीच्या भक्ती आणि समर्पणाने खूप प्रभावित होऊन सांगितलं, हे बळी, तुझी ही नम्रता आणि भक्ती खूपच प्रशंसनीय आहे. तू जे मागितलं आहेस ते तुझ्या महान व्यक्तिमत्वाचा पुरावा आहे. मी तुझी इच्छा पूर्ण करीन. मी तुझ्यासोबत पाताळ लोकात राहीन आणि तू मला नेहमीच जवळचं पाहशील. महाराज बळीने भगवान विष्णूंसाठी सांगितले, हे प्रभू, तुम्ही समुद्राच्या आत प्रगट झाला आहात, म्हणजेच तुम्ही सृष्टीच्या प्रत्येक भागात व्याप्त आहात. माझ्यासोबत पाताळ लोकात राहणं माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी सदैव या वरदानासाठी आभारी राहीन. भगवान विष्णू हसत हसत म्हणाले, हे बळी, तुमची ही भावना मला खूप आवडली. मी नेहमीच तुमच्यासोबत राहीन आणि तुमच्या भक्तीचा आनंद घेईन. तुमच्या सेवेत मला आनंद मिळेल आणि ज्या दिवशी माझी पत्नी लक्ष्मी, जी समुद्राची कन्या आहे, तुम्हाला तुमच्या वचनात बांधेल, त्या दिवशी तुम्ही मला तिला सोपवाल आणि मग मी वैकुंठात परत जाईन. त्यावर महाराज बळीने भगवान विष्णूंच्या चरणी डोकं झुकवून म्हणाला, हे प्रभू, तुम्ही मला दिलेलं वरदान कल्पनेपेक्षाही जास्त आहे. मी तुमचा खूप आभारी आहे की तुम्ही मला तुमचा सेवक होण्याची संधी दिली. मी नेहमी तुमच्या सेवेत तत्पर राहीन आणि तुमच्या चरणी राहीन. भगवान विष्णू महाराज बळीला आशीर्वाद देताना म्हणाले, हे बळी, तुम्ही नेहमी धर्माच्या मार्गावरच चालत राहा, कारण तिथेच तुमची खरी ताकद आहे. तुमच्या भक्ती आणि त्यागामुळे ती नेहमीच आनंदी राहील. त्यानंतर भगवान विष्णू महाराज बळीला आशीर्वाद देऊन पाताळ लोकात गेले आणि महाराज बळी नेहमी त्यांना जवळ ठेवत असे, ज्यामुळे त्यांचं हृदय आनंदाने भरून गेलं. तिथे देवी लक्ष्मी भगवान विष्णू नाहीत म्हणून खूप चिंतित झाली. मग ती वैकुंठाच्या द्वारपालांकडे गेली आणि लक्ष्मीला पाहून द्वारपालांनी त्यांना नमस्कार केला. लक्ष्मीनं विचारलं, हे पार्षदांनो, भगवान विष्णू कुठे गेले आहेत? तुम्ही तपासून येताय का? त्यावर पार्षद म्हणाले, माता, प्रभू सुतल लोकात महाराज बलीकडे राहतात. महाराज बलिंगने त्यांना वरदान दिले की आता ते सुतल लोकात त्यांच्यासोबत राहतील. हे ऐकून लक्ष्मी खूप दुःखी झाली आणि या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी देवाधिदेव महादेवांकडे गेली. त्यावर जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर माता लक्ष्मी भगवान शंकरांच्या घर कैलास पर्वतावर पोहोचल्या, जिथे महादेव आणि देवी पार्वती बसले होते. तिथे जाऊन देवी लक्ष्मींनी भगवान शंकरांना प्रणाम केला. भगवान शंकर हसत म्हणाले, अरे देवी लक्ष्मी, तुम्ही स्वतः शक्ती आणि संपत्तीची देवी आहात, तरीही तुम्ही एवढ्या दुःखी का आहात? काय कारण आहे ज्यामुळे तुम्ही इथे आलात? देवी लक्ष्मींनी आपली वेदना व्यक्त करत सांगितलं, हे महादेव, माझे स्वामी भगवान विष्णू पाताळात महाराज बलीकडे राहतात. त्यांच्या वियोगाने माझं हृदय मी खूप व्याकुळ आहे. मला इच्छा आहे की ते वैकुंठात परत येतील, पण महाराज बळींच्या वचनामुळे आणि भक्तीमुळे मी ठरवू शकत नाही की त्यांना कसे परत आणायचे. कृपया मला या समस्येचे काही उपाय सांगा. भगवान शंकरांनी गंभीरपणे सांगितले की देवी लक्ष्मी, राजा बळी हे वचनांचे पक्के आणि धर्मनिष्ठ माणसे आहेत. तुम्ही त्यांना कोणत्या तरी वचनात बांधाल तर ते नक्कीच त्यांचे पालन करतील. माझा सल्ला आहे की तुम्ही नागकन्येच्या रूपात पाताळ लोकात जावा आणि त्यांच्याकडून संरक्षणाचे वचन घ्या. जेव्हा त्यांनी तुमच्या संरक्षणाचे वचन दिले तेव्हा तुम्ही त्यांच्याकडून भगवान विष्णूंना परत मागू शकता. असं म्हणत ते आपलं वचन पाळताना भगवान विष्णूंना आपल्याला सोपवतील आणि तुम्ही नागराज वासुकीलाही सोबत घेऊन जा, जो तुमची मदत करेल. त्यानंतर देवी लक्ष्मीने भगवान शंकरांचे आभार मानले आणि नागकन्येचं रूप धारण केलं. नागकन्येचं रूप घेतल्यावर देवी लक्ष्मी नागराज वासुकीला घेऊन पाताळ लोकाकडे जाण्यासाठी निघाल्या.
देवी लक्ष्मी आणि नागराज वासुकी समुद्राच्या जवळ पोहोचले, जिथून पाताळ लोकांकडे जाण्याचा रस्ता होता. मग ते समुद्रात शिरले आणि त्यानंतर कडे जायला लागले. वाटेत देवी लक्ष्मीने वासुकीला सांगितलं होतं, नागराज, आता तू एक पवित्र रक्षासूत्राचं रूप धारण कर, जे मी महाराज बळींच्या गळ्यावर बांधणार आहे. माता लक्ष्मीच्या आज्ञेप्रमाणे नागराज वासुकीने आपलं शरीर लाल रंगाच्या रक्षासूत्रात रूपांतर केलं. त्यानंतर नागकन्येच्या रूपात देवी लक्ष्मी त्या लाल धाग्याला घेऊन पाताळ लोकात गेल्या. तिथून त्यांनी महाराज बळीच्या महालाकडे निघाल्या. जेव्हा नागकन्या रूपी देवी लक्ष्मी महाराज बळीच्या राजमहालात शिरल्या, तेव्हा महाराज बळीने त्यांना पाहून स्वागत केलं आणि विचारलं, तू कोण आहेस आणि तू या पाताळ लोकात कशी आलीस? तुम्हाला काही अडचण आहे का जी तुम्ही माझ्याकडे आणली आहे? नागकन्या रूपी देवी लक्ष्मीने नम्रतेने उत्तर दिलं, हे महाराज, मी एक साधी नागकन्या आहे, जी या कठीण काळात तुमच्या शरणात आली आहे. माझं कुटुंब संकटात आहे आणि मला तुमच्या मदतीची फार गरज आहे. मी तुम्हाला विनंती करते की माझं संरक्षण कराल. बळीराजांनी म्हटलं, हे देवी, काळजी करू नकोस. या पाताळ लोकांमध्ये जो कोणी माझ्या शरणात येतो त्याची मी काळजी घेईन. मी तुला संरक्षणाचं वचन देतो. सांग, तुझी मी कशी मदत करू शकतो? नागकन्येनं उत्तर दिलं, हे बळीराजा, तुमच्या कलाईवर रक्षासूत्र बांधून मी तुझ्याकडून तुझ्या सुरक्षिततेचं आश्वासन घेईन असे इच्छिते. हा सूत्र आपल्या कुलपरंपरेशी जोडलेला आहे आणि तो बांधल्यावर तू माझा रक्षक होशील. महाराज बळी हसून म्हणाले, हे देवी, तू खूपच सोपं काम मागतेस. मी हे रक्षासूत्र बांधायला नक्की तयार आहे. त्यानंतर नागकन्येनं महाराज बळीच्या हातावर नागराज वासुकीने बनवलेलं रक्षासूत्र बांधलं आणि त्यांना प्रणाम केला. जसं त्यांनी रक्षासूत्र बांधलं तसतशी त्यांचं खरं रूप समोर आलं आणि ती कोणतीही साधी नागकन्या नव्हती, तर स्वतः देवी लक्ष्मी होत्या. तेजाने पाताळ लोक उजळलं. महाराजबाईने देवी लक्ष्मीला ओळखताच त्यांच्या चरणी नमन करून म्हटलं, हे माता लक्ष्मी, तुम्ही समुद्राची कन्या आहात आणि आजपासून माझी बहीण झालात. मी तुम्हाला वचन दिले आणि ते नक्कीच पाळेल. तुम्ही माझ्याकडून जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. त्यावर देवी लक्ष्मी म्हणाल्या, हे बळीराजा, मी तुमच्या भक्ती आणि दानशीलतेबद्दल ऐकलं होतं आणि आज स्वतःच याचा अनुभव देखील घेत आहे.
तुमच्याकडून माझे स्वामी भगवान विष्णू जे पाताळ लोकात तुमच्यासोबत राहतात त्यांना परत वैकुंठात नेण्यासाठी महाराज बळीने आपल्या वचनाचं पालन करताना खूप आनंदाने भगवान विष्णूंना देवी लक्ष्मीला दिलं आणि म्हणाला, हे देवी, माझ्या या रक्षासूत्रावरून मला आपला भाऊ बनवला आहे. आता प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा कोणतीही बहीण आपल्या भावाच्या हातावर रक्षासूत्र बांधेल त्या भावाने तिची सदैव काळजी घ्यायची आणि तिच्या सुरक्षेसाठी सदैव बांधलेलं राहायचं आणि मी या वचनासाठी नेहमीच तयार राहीन. यावर भगवान विष्णू खूप खुश झाले आणि त्यांनी राजा बलिंगला वरदान दिलं, चातुर्मासात माझा एक अंश पाताळ लोकात राहील. त्या दिवशी माता लक्ष्मीने राजा बलिंगला रक्षासूत्र बांधले होते. तो दिवस श्रावण महिन्याच्या पौर्णिमेचा होता आणि तेव्हापासून हा दिवस रक्षाबंधनाच्या सणाच्या रूपात साजरा होऊ लागला. ही कथा ऐकून आणि सांगून माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रीकृष्णांनी युधिष्ठिरांना सांगितलं, हे धर्मराज, ही रक्षाबंधनाची कथा आहे जी भाऊ बहिणीच्या पवित्र बंधनाचं प्रतीक आहे. जी कोणी ही कथा ऐकून रक्षाबंधनाचा सण अगदी मनापासून साजरा करेल त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. युधिष्ठिरांनी ही कथा ऐकून श्रीकृष्णाचे आभार मानले. रक्षाबंधनाचं महत्त्व समजल्यावर त्यांनी ठरवलं की तो सण संपूर्ण राज्यात खूप उत्साहाने साजरा करतील आणि ही गोष्ट आपल्या प्रजेला सांगतील, ज्यामुळे सगळ्यांना याचं महत्त्व समजेल. तर मित्रांनो, असं भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रक्षाबंधनाची महान कथा सांगितली. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.
माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.